नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रायाने सुंदर भजन गायलेलं असतं, त्यामुळे सगळेजण खूपच खुश झालेले असतात. राया आता लगेच देवाचा नमस्कार करतो आणि तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस एक आजी म्हणू लागतात, राया अरे थांब की, काय मस्त भजन गातो ना, तुझ्या गाण्याने ना सगळ्यांना असं तू आनंदून टाकलंय, तुझ्या आवाजात ना खरंच पांडुरंग आहे असं वाटतं, खरंच तुझा कंठ खूप भारी. राया नेहमी असाच गात राहा आणि सतत इतरांना खुश ठेवत राहा बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे चालेल आजी. आता लगेच तिथे रुजिता येते आणि म्हणू लागते, आजी अहो आपला राया आहेच असा, सगळ्यांना आनंदी ठेवत असतो, जो कोणी त्याच्याशी मैत्री करतो त्याच्या आयुष्यात फक्त आनंद आनंदच असतो. आणि आता आजी तुम्हाला माहिती आहे आपल्या रायाच्या आयुष्यात एक आनंद येणार आहे बरं का. तेव्हा लगेच त्या आजी म्हणू लागतात, कुठला आनंद? नाही बातमी काय आम्हाला तरी सांगा की. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, कारण आजी रायाचं लग्न ठरलंय. आता मात्र हे ऐकताच मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा रुजिता म्हणू लागते, आजी आणि उद्याच त्याचा साखरपुडा होणार आहे. तेव्हा लगेच त्या आजी म्हणू लागतात, अरे बापरे, ही तर खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. मग राया मग तर आता तुझं तोंड गोड व्हायलाच पाहिजे. हे घे, हे मोदक मी बनवलेत, हा मोदक घे आणि तुझं तोंड गोड कर. आता राया लगेच त्या आजींच्या हातनं तो मोदक घेतो. तेव्हा त्या आजी म्हणू लागतात, राया अरे पन्नास वर्ष झाली तसे मी दरवर्षी माझ्या हाताने हे मोदक गणपती रायासाठी करत असते आणि हो अगदी श्रद्धेने मी ह्या प्रसाद करते, त्यामुळे जो कोणी माझा हा प्रसाद खातो ना त्याच्या मनात जी काही इच्छा असते ना ती लगेच पूर्ण होते. त्यामुळे राया तू हा प्रसाद खा आणि तुझ्या मनात काय इच्छा असेल ती माग बाबा, तुझी इच्छा नक्की पूर्ण होईल. तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच आजी हे सत्य आहे? तेव्हा त्या आजी म्हणू लागतात, हो राया, अरे पन्नास वर्ष झाली श्रद्धेने हा प्रसाद करते मी बाप्पासाठी, त्यामुळे जो कोणी खाईल त्याची इच्छा पूर्ण होईल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, असं आहे का आजी, मग एक काम करा, मला अजून एक मोदक द्या. तेव्हा लगेच आजी म्हणू लागतात, ठीक आहे चालेल, मी अजून एक मोदक द्यायला तयार आहे. असे म्हणून आजी लगेच अजून एक मोदक घेतात आणि रायाच्या हातात टेकवतात आणि म्हणतात, राया अरे कोणासाठी हा मोदक, बायकोसाठीच ना. तेव्हा मंजिरीला मात्र राग येतो. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, या रायाच्या डोक्यात ना फक्त ही निशाच घुसली, सारखं निशा निशा करत असतो, आता पर इच्छा मागेपर्यंत बायकोचा विचार करायला लागलाय. नाही नाही मला काहीतरी करावं लागेल, नाहीतर या रायाचा खरंच साखरपुडा होईल, काय करू मी, असा मनाशीच आता विचार मंजिरी करू लागते. त्याच वेळेस त्या आजी म्हणू लागतात, राया अरे बोल की, बायकोची इच्छा पूर्ण करायची की काय, तिच्यासाठीच घेतलाय ना मोदक. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही आजी, हॉस्पिटलमध्ये एक माणूस मृत्यूशी झुंज देतोय, त्याच्यासाठी घेतलाय. कसं आहे ना, तुम्ही सांगितलंय ना बाप्पा त्याची इच्छा पूर्ण नक्की करेल, मग मी त्याच्यासाठी एक मोदक घेतलाय, त्याला लवकरात लवकर बरं वाटू दे एवढीच इच्छा आहे माझी बाप्पाकडे.
तेव्हा लगेच आता त्या आजी म्हणू लागतात, राया होणार, तो लवकरात लवकर बरा होणार. तेव्हा राया म्हणू लागतो, बरोबर चला मी निघतो, मला हॉस्पिटलला जायचे असे म्हणून राया तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, बरं झालं निदान त्या माणसाचा विचार केला, नाहीतर सारखी निशा निशा डोक्यात घुसली असे आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस इकडे आता घोड घोरपडे आता डॉक्टरांच्या वेशात इकडे हॉस्पिटलमध्ये पोचले असतो. आता मंजिरीच्या भावाजवळ येताच घोरपडे म्हणू लागतो, सॉरी या भावा, तुझी काही चूक नाही, पण कसं आहे ना, तू संपला ना तर तो राया संपेल, त्यामुळे तुला मारावंच लागेल असे म्हणून आता लगेच जय आजूबाजूला इकडे तिकडे बघतो, रूममध्ये कोणीच नसतं. जय आता पटकन लगेच मंजिरीच्या दादाला जे सलाईन लावलेलं असतं ना ते सलाईन काढून टाकतो. दुसऱ्या हाताला आता जे मशीन लावलेलं असतं तेही आता इथे जयने काढून टाकलेलं असतं आणि आता राहिलेला असता तो ऑक्सिजनचा मास्क. आता तो मास्कही इथे घोरपडेने काढून बाजूला टाकलेला असतो. आता त्या क्षणाला मंजिरीचा शंतनू दादा लगेच असा तडफड करायला लागलो, त्याला श्वासही घेता येत नाही. तो आता तडफड करताना बघून लगेच आता जय हसू लागतो आणि लागतो, सॉरी या भावा, काय करणार आहे आता, रायाला संपवायचं म्हटल्यानंतर तुला संपावंच लागेल, हॅपी जर्नी, मी जातो असे म्हणून आता लगेच घोरपडे त्या रूममधनं बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस आता राया तो प्रसाद घेऊन त्या मंजिरीच्या भावाजवळ त्याच्या रूमकडे निघालेला असतो. त्याच वेळेस त्याचा घोरपडेशी सामना होतो, म्हणजे दोघांची धडक होते, एकमेकांचा चेहरा बघितला जात नाही. घोरपडे पटकन आपला चेहरा बाजूला लपवतो. तेव्हा लगेच राया लागते, ए बघून चालता येत नाही, दिसत नाही का? तेव्हा लगेच आता इथे घोरपडे थोडासा वेगळ्या आवाजात म्हणू लागतो, सॉरी या मी येतो असे म्हणून घोरपडे तिकडनं इकडे बाहेर निघालेला असतो. आता मात्र राया मोबाईलवरती बोलत असतो. तेव्हा तो म्हणू लागतो, निशा चालेल मी तुला नंतर करतो असे म्हणून फोन ठेवतो. आता मात्र रायाला संशय आलेला असतो, नक्की हा आवाज मी कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय असे म्हणताच तडक आता त्याचा पाठलाग करण्यासाठी राया इकडे बाहेरच्या हॉलमध्ये येतो. पण तिथे दुसरे डॉक्टर उभे असतात. राया पटकन त्या डॉक्टरांजवळ येतो आणि त्यांच्या खांद्यावरती हात ठेवतो. आता मात्र ते डॉक्टर पटकन रायाकडे पाठीमागे वळून बघतात, त्यांचा चेहरा काहीतरी वेगळाच असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, सॉरी हा, मला ना मगाशी तुम्ही धडकले ना तेव्हा वेगळाच आवाज आला म्हणून ओळखीचा वाटला. त्यावर लगेच आता ते डॉक्टर म्हणू लागतात, बरं बरं ठीक आहे. आता मात्र घोरपडे तिथेच भिंती आड लपून हे सगळं बघत असतो. बरं झालं हा राया पाठीमागे आला होता, मी लपलो ते बरं झालं असे तो मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस इकडे मंजिरी आता बाप्पाजवळ येते आणि हात जोडून बाप्पाला म्हणू लागते, बाप्पा तू विघ्नहर्ताय, तारणहार आहे, तू सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करत असतो ना, अरे मग हे सगळं काय चालू आहे बघ ना, या रायाचा साखरपुडा खरंच त्या निशाबरोबर ठरलाय आणि आता फक्त एक दिवस उरलाय. गणराया तूच सांग, जर उद्या रायाचा खरंच त्या निशाबरोबर साखरपुडा झाला तर मी काय करू? हे बघ मला ना खरंच रायाला भेटायचंय, माझ्या मनातलं त्याच्याशी बोलायचंय, त्याला सगळं काही सांगायचंय, पण गणराया मला हे सगळं कसं सांगावं, काय करावं काही सुचतच नाही रे. पण आता या सगळ्याचा मार्ग तुलाच काढावा लागेल, तुलाच माझी साथ द्यावी लागेल, देशील ना माझी साथ?
हे बघ बाप्पा, तुला आणि विठुरायालाच आता माझी साथ द्यावी लागेल. देताल ना तुमच्या भक्ताची साथ, करताल ना मला मदत? हे बघ, मी रायाशी बोलणार आहे, पण माझ्याकडे वेळ खूप कमी. आता फक्त एका रात्रीचा प्रश्न आहे आणि जर मी बोलले नाही, माझ्या मनातलं रायाला सांगितलं नाही तर राया खरंच त्या निशाशी साखरपुडा करेल आणि मग वेळ निघून गेल्यानंतर बोलून काही उपयोग होणार नाही. तसं मी घरच्यांशी बोलले असते रे, पण काय करू, माझ्याकडे एवढा वेळ नाही. त्यामुळे बाप्पा आता जे काही करायचे ते तुलाच करावं लागेल, तुलाच रायाला सद्बुद्धी द्यावी लागेल, तरच हा साखरपुडा मोडेल. आणि मला तर माझ्या दादाशी बोलावं लागेल. दादाला विचारल्याशिवाय मी या लग्नाला होकारही देऊ शकत नाही, पण वेळही खूप कमी, दादाशी बोलणंही होत नाही. एकतर बाप्पा तू रायाला सद्बुद्धी दे, नाहीतर माझ्या दादाची आणि माझी भेट होऊ दे, काहीतरी होऊ दे रे बाबा, असे आता मंजिरी इथे बाप्पाला म्हणत असते. तर इकडे आता राया लगेच शंतनू दादाच्या रूममध्ये येतो. आता मात्र दरवाजात येताच शंतनू दादाची अशी तडफड बघताच आता रायाला धक्काच बसतो. त्याच वेळेस राया डॉक्टर, नर्स लवकर या असे जोरजोरात ओरडू लागतो. आता राया लगेच त्या माणसाजवळ येतो आणि बघतो तर काय, त्याच्या तोंडावरचं मास्क काढलेलं असतं, हातातलं सलाईन काढलेलं असतं, सगळं काही काढून टाकलेलं असतं. आता मात्र म्हणूनच त्या व्यक्तीची अशी अवस्था झाली हे रायाच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा लगेच राया आता शंतनू दादाजवळ येतो आणि लागतो, ए भावा, अरे हे सगळं कोणी काढून टाकलं आणि हे बघ तुला ना ऑक्सिजनची गरज आहे, असे म्हणून आता लगेच राया पटकन तो मास्क आता ते शंतनू दादाच्या तोंडाला लावणार. तेच आता मंजिरीचा भाऊ मात्र रायाकडे डोळे मोठाले करून बघू लागतो आणि आता लगेच पटकन रायाचा गळा घट्ट आवळतो. आता मात्र शंतनूने रायाचा गळा घट्ट पकडलेला असतो. रायाला मात्र काय करावं, कसं या माणसाचा हात सोडावं हे काही समजत नाही. त्याच वेळेस आता लगेच शंतनू असा अचानक बेशुद्ध झाल्यासारखा पडतो. आता रायाचा गळा मात्र सुटलेला असतो, पण रायाला मात्र धक्काच बसतो, कारण त्याची अवस्था खरंच खूपच बिघडलेली असते. तेव्हा राया घाबरतो आणि लागतो, डॉक्टर, नर्स इकडे कोणी आहे की नाही, धावत या, लवकर या. आता नर्स आणि डॉक्टर पळत येतात. डॉक्टर पटकन आता शंतनूचा चेकअप करू लागतात आणि पटकन नर्सला सांगतात इंजेक्शन द्या. आता राया मात्र घाबरलेला असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, हा पठ्ठ्या हा पठ्ठ्या खरंच खूप डेंजर आहे, पण कोण असेल हा आणि ह्याला काही झालं तर? नाही नाही ए भावा, अरे उठ की, असे म्हणत आता राया लगेच त्या शंतनूला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. डॉक्टरही काही करावं काही सुचत नाही, कारण त्याची सगळी हालचाल बंद झालेली असते. आता डॉक्टर लगेच शंतनूची छाती जोरजोरात दाबू लागतात, जेणेकरून तो एखादा श्वास घेईल किंवा काहीतरी होईल असं त्यांना वाटू लागतं, कारण जणू तो गेलाच की काय असंच सगळं चित्र दिसत असतं. तेव्हा लगेच आता राया पटकन आपल्या हातात जो मोदक असतो तो मोदक आता असा समोर धरतो. त्याला लगेच त्या आजींचं बोलणं आठवतं, जो कोणी हा प्रसाद खातो त्याच्या मनात जी काही इच्छा असते ती पूर्ण होते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, गणराया आता तुलाच या व्यक्तीला बरं करावं लागेल, या माणसाला तुला पुन्हा जीवदान द्यावंच लागेल आणि ही इच्छा फक्त तू पूर्ण करू शकतो, असे म्हणून राया लगेच आता बाप्पाची प्रार्थना करतो, नमस्कार करतो आणि तो प्रसाद खाऊन घेतो.
त्याच वेळेस आता इकडे शंतनूने लगेच एक श्वास घेतलेला असतो, म्हणजे तो जिवंत आहे हे तर समजलेलं असतं. डॉक्टरही आता पटकन त्याला इंजेक्शन वगैरे देतात आणि रायाला म्हणू लागतात, राया देवाने तुझी प्रार्थना ऐकली, हे बघ पेशंट एकदम व्यवस्थित आहे, तू काळजी नको करू, लवकरात लवकर ठीक होईल. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, बरं झालं गणराया, तू माझ्या हक्केला धावून आला, या भावाला तुला बरं करावंच लागेल, असे म्हणत आता राया मात्र शंतनूकडे बघत असतो. त्याच वेळेस इकडे घोरपडे आता शशिकला भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मग जय ज्या कामासाठी गेला होता ते काम झालं ना? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो शंतनू नाव आहे त्या माणसाचं, त्या शंतनूचं काम तमाम करून आलोय. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो म्हणजे तो शंतनू संपला, इकडे राया संपला, काम तमाम झालं. त्याच वेळेस आता लगेच घोरपडेला हॉस्पिटलमधनं फोन आलेला असतो. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, झालं ना त्या शंतनूचं काम, कधी त्याची शेवटची तयारी? तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, नाही सर, शंतनू वाचलाय. आता मात्र जयला खूपच राग येतो. रागाच्या भरात घोरपडे लगेच आपला मोबाईल समोर जो विहिरीचा म्हणजे जे काही तलाव आड असतो ना त्यात फेकून देतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए जय, अरे वेड लागलं की काय तुला, अरे काय करतोय, काय झालंय? तेव्हा जय म्हणू लागतो, सगळं काही फेल झालंय, एवढं सगळं त्या माणसाला मारायचा प्रयत्न केला पण तरी पण तो जगला, तो नाहीच मेलाय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो पण आता बास, आता त्या शंतनूला संपवावंच लागेल, आपल्या हातात आता एकच दिवस राहिला, उद्याचा दिवस तो शंतनू बघणार नाही, उद्या सकाळीच त्याला संपवायचं, त्याचं जीवन मरण संपलं तरच इकडे संपतील, लक्षात आलंय जय तुझ्या? तेव्हा जय म्हणू लागतो, चालेल, आता जे काय करायचं ते तुलाच करावं लागेल, असे आता शशिकला आणि जयने ठरवलेलं असतं. तर इकडे राया हॉस्पिटलमध्येच असतो, कारण त्याला खरंच आता इथे शंतनूचं खूपच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, खरंच कोणी केलं असेल हे सगळं, कोणी त्याचं मास्क वगैरे काढून टाकलं असेल, सलाईन काढून टाकलं होतं, असं का कोण वागलं असेल, याचा विचार आता राया करत असतानाच घरनं आता रुजिदा त्याला फोन करते. आता राया पटकन फोन उचलतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अरे राया कुठे आहेस तू, अरे किती वेळ झाला, आम्ही केव्हाच वाट बघतोय. हे बघ राया, अरे उद्या तुझा साखरपुडा आहे, उद्या निशा इकडे येणार आहे, आपल्याला सगळी तयारी करावं लागेल की नाही, ये की तू घरला. तेव्हा राया म्हणू लागतो, हो रुजिदा, मी इकडे हॉस्पिटलमध्येच होतो, मी लगेच निघतो, असे म्हणून राया फोन बंद करतो. आता मात्र रुजिदाचं आणि रायाचं हे सगळं बोलणं मंजिरीने पाठीमागनं ऐकलेलं असतं. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, आता माझ्याकडे वेळ खूप कमी, मला काही करून रायाचा हा साखरपुडा थांबवावाच लागेल, रायाला माझ्या मनात जे काय आहे ते सांगावंच लागेल, असे म्हणत आता मंजिरी पटकन आपला मोबाईल हातात घेते आणि आपल्या दा शंतनू दादाला फोन लावत असते. पण मात्र शंतनूचा मोबाईल स्विच ऑफ असतो ना, त्यामुळे काही फोन लागत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा अरे मला माझ्या आयुष्याचा मोठा निर्णय घ्यायचा आहे दादा, त्यामुळे मला तुझ्या होकाराची खरंच खूप गरज आहे. कुठे राहिलास दादा तू? अरे किती दिवसापासून फोन लावण्याचा प्रयत्न करते पण फोनच लागत नाही आहे. दादा काहीही कर पण तू मला भेटायला हवा म्हणजे हवा, असे म्हणत आता मंजिरी इकडे देवाकडे हात जोडते. त्याच वेळेस आता इथे घोरपडे शशिकलाला संध्याकाळी हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेला असतो. आता लगेच शशिकला म्हणू लागते, जय कुठे तो माणूस, आज त्याचं काम तमाम झालंच पाहिजे. तेव्हा जय म्हणू लागतो, चल दाखवतो तुला, तुला जे करायचे ते कर पण तो माणूस संपला पाहिजे. तेव्हा लगेच आता घोरपडे त्या शंतनूच्या रूमजवळ आता शशिकलाला घेऊन येतो. आता मात्र त्या रूममध्ये डिपिकल असतो. डिपिकल तिथेच गरके मारत असतो, शंतनूकडे बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच खिडकीतनं हळूच घोरपडे आणि शशिकला डोकावून बघत असतात. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हा हा इथे आहे का? तेव्हा जय म्हणू लागतो, हो हे काय इकडेच आहे. ते बघ तो डिफिकल त्याला राखणच बसलाय. तेवढ्यात आता लगेच शशिकला तिकडे डोकावून बघत असते, पण मात्र डिफिकल अगदी शंतनूजवळ उभे असल्यामुळे शशिकलाला काही त्याचा चेहरा दिसत नाही. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हा डिपिकल कधी जाईल? त्याच वेळेस आता नर्स येतात. आता लगेच नर्स डिपिकलच्या हातात एक चिठ्ठी देतात आणि म्हणू लागतात, हे औषधं लवकरात लवकर घेऊन या. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, चालेल मी लगेच आणतो, असे म्हणून डिपिकल ती चिठ्ठी घेऊन आता त्या रूममधनं बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, शशिकला त्या डिपिकलकडे कशाला बघते, तो बघ तो माणूस तिथे झोपलाय, त्याला संपवायचंय, जा पटकन. आता शशिकला लगेच त्या माणसाकडे बघते. आता शशिकलाला तर धक्काच बसतो. असे मोठाले डोळे करून शशिकला त्या व्यक्तीकडे बघू लागते, कारण तो व्यक्ती म्हणजे शंतनू दादा, मंजिरीचा सक्का भाऊ असतो, हे शशिकलाने ओळखलेलं असतं. तेव्हा जय म्हणू लागते, शशिकला अगं भूत बघितल्यासारखं काय बघते तू, अगं वेड लागलाय का तुला, अगं तोच माणूस आहे, जा की पटकन. तेव्हा मंजिरीचा सख्खा भाऊ आहे हे आता शशिकलाला लक्षात येताच शशिकला म्हणू लागते, घोरपडे अरे हा व्यक्ती तो खरंच हा? तेव्हा जय म्हणू लागतो, अगं हाच आहे ना, आणखीन कोणता हवाय तुला, सांगितलं ना हाच आहे तो, त्याला संपवायचं आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय जर तो व्यक्ती हा असेल तर आपल्या हातात खूप मोठं घबाड लागले, घबाड. तेव्हा जय म्हणू लागतं, काय आता या व्यक्तीचं काय घबाड आहे, तू काय बोलते शशिकला? तेव्हा शशिकला म्हणू लागते, कारण हा व्यक्ती कोण आहे जय तुला माहिती आहे, हा व्यक्ती मंजिरीचा सख्खा भाऊ शंतनू दादा आहे. आता मात्र घोरपडे चकित झालेला असतो. आता मात्र दोघांच्या हातात खरंच खूप मोठं घबाड लागलेलं असतं. दोघेही आता शंतनूकडे बघू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता डोली घेऊन राया मिसफायरच्या घरी आलेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, राया हे सगळं काय? त्यावर राया लागतो, मिसफायर माझ्या लग्नाचं आवाहन द्यायला आलोय तुम्हा समद्यांना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे खरंच तू लग्न करणार आहे त्या मुलीशी? तेव्हा राया लागतो, हो मिसफायर तुला बघायची असेल ती मुलगी तर तू बघू शकते, डोलीतच बसली. आता मंजिरी पटकन त्या डोलीजवळ येते आणि तिचा पडदा उघडते. आता मात्र त्यात आरसा ठेवलेलं असतं आणि त्यात मंजिरीचा चेहरा दिसू लागतो. मंजिरी खुश होते. तेव्हा राया लागतो, मिसफायर मग करायचा ना साखरपुडा?
मंजिरी आता हो म्हणू लागते. आता मात्र सगळी साखरपुड्याची तयारी झालेली असते. आता ऐन राया मिसफायरच्या बोटात अंगठी घालणार तेच मंजिरीचा फोन वाजू लागतो. रुजिदा पटकन मंजिरीजवळ फोन देते. आता मात्र शशिकला आणि घोरपडेने मंजिरीला हे सत्य सांगितलेलं असतं. मंजिरी तडक हॉस्पिटलला येते. आता मात्र आपल्या शंतनू दादाला असं जीवन मरणाशी खेळताना बघून मंजिरीच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. तेव्हा शशिकला मंजिरीजवळ येते आणि मला लागते, मंजिरी, तुझ्या शंतनू दादाची हालत करणाऱ्या व्यक्ती कोण आहे माहिती? तर तुझा हा लाडका राया. आता रायाला मात्र हे ऐकून धक्काच असतो. तेव्हा लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, म्हणजे मी ज्या व्यक्तीशी झडत होतो, लढत होतो, तो मिसफायरचा सक्का भाऊ आहे. आता हे ऐकून मात्र रायालाही धक्का बसलेला असतो. तर त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.